Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीतला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. दैनिक प्रतिबिंब, February 28. काय? कुणी अध्यक्ष नाही? दुहेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. जेव्हा सांगितले की आमच्या सोसायटीला कोणत्याही अध्यक्षाला त्याचे संचालन करण्याचा अधिकार नाही, कोणताही खजिनदार जो कोणत्याही थकबाकी भरण्यास भाग पाडू शकत नाही. आमचे मित्र दमतात आणि उद्गारतात, हे असू शकत नाही. 12 पायऱ्या आणि 12 परंपरा, पृष्ठ क्रमांक 132. शेवटी जेव्हा मी AA मध्ये पोहोचलो तेव्हा मला विश्वास बसत नव्हता की देय देण्याची सक्ती करणारा खजिनदार नाही. सेवेच्या बदल्यात आर्थिक योगदानाची आवश्यकता नसलेल्या संस्थेची मी कल्पना करू शकत नाही. हा माझा पहिला आणि आत्तापर्यंतचा अनुभव होता काही न काही मिळवण्याचा. AA मधील लोकांद्वारे मला वापरलेले किंवा त्रासदायक वाटले नाही म्हणून मी पक्षपातीपणापासून मुक्त आणि मोकळ्या मनाने कार्यक्रमाकडे जाऊ शकलो. त्यांना माझ्याकडून काहीही नको होते. मी काय गमावू शकतो? सुरुवातीच्या संस्थापकांच्या बुद्धीबद्दल मी देवाचे आभार मानतो, ज्यांना मद्यपींचा तिरस्कार हाताळला जातो हे चांगले माहीत होते. Alcoholics anonymous.